ब्रेकनंतर बातमी मुंबई संदर्भातली आहे. मुंबई महानगरपालिकेसंदर्भातली. किंबहुना राजकारणात कुणीही कुणाचा फार काळ शत्रू नसतो हे पुन्हा एकदा सिद्ध होण्याच्या मार्गावरती आहे. कारण महापौरपदाच्या निवडणुकीसाठी आपल्याला कुणीही अस्पृश्य नसल्याचं शिवसेनेनं सूचित केलेलं आहे. महापौरपदासाठी तर्क कसे लढवले जात आहेत आणि गणितं कशी जुळवली जाऊ शकतात त्या संदर्भातला हा स्पेशल रिपोर्ट.
मुंबईला जिंकण्यासाठी उद्धव आणि फडणवीसांचा थेट सामना झाला आणि मुंबईकरांनी सेनेला 84 तर भाजपला 82 जागा दिल्या. बहुमतापासून दोन्ही पक्ष दूर राहिल्यानं आता नवा संघर्ष सुरू झालाय, तो महापौर पदाचा.
येत्या अर्थसंकल्पीय अधिवेशनात काँग्रेस राष्ट्रवादी मिळून अविश्वासदर्शक ठराव आणतात. कुठेतरी हा अविश्वास सातत्याने तुम्ही भाजपवर दाखवलेला आहात. तुमच्या भूमिकेकडे लक्ष.
नाही, आमच्या भूमिकेवर तुम्ही फार लक्ष देऊ नका. आम्ही सांगून भूमिका पार पाडत नाही. आमच्या भूमिका उत्स्फूर्तपणे असतात.
परंतु हाच जो अविश्वास तुम्ही निवडणुकीआधी दाखवला भाजपवर तो कायम असेल?
Mayor पदाची निवडणूक आहे ना, ती तुम्हाला सगळं काय सांगून जाईल.
शिवसेनेनं निवडणूक झाल्या झाल्याच महापौर पदासाठी मोर्चे बांधणी सुरू केली. सेनेचे 84 आणि 4 अपक्षांसह आपला आकडा 88 वर नेला. मात्र या आकड्यांसह शिवसेनेला महापौर पद जिंकणं तितकंसं सोपं नाहीये. त्यामुळेच इतकी वर्ष ज्या काँग्रेस विरोधात सेनेचा लढा सुरू होता ती काँग्रेस आता अस्पृश्य वाटत नाहीये.
जर भारतीय जनता पक्षाला मेहबूबा मुफ्ती अस्पृश्य नसेल मग त्यांनी काँग्रेसवर टीका करू नये असं माझं म्हणणं आहे, किंवा देशातल्या कुठल्याही पक्षावर टीका करू नये. राजकारणामध्ये सोयीनुसार शुद्धीकरण होतं हे आम्ही आता यांच्याकडनं शिकतो आहोत, विशेषतः जम्मू काश्मीरच्या विषयावरून शिकतो आहोत.
शिवसेना महापौर पदासाठी अप्रत्यक्ष तडजोडीला तयार आहे. शिवाय मनसेनंही मराठी माणसाच्या हिताचाच निर्णय राज ठाकरे घेतील असंही म्हटलंय, ज्यामुळे शिवसेनेला दिलासा मिळालाय.
मला असं वाटतं की राज ठाकरे साहेब हे माझ्यापेक्षाही जास्त कडवट मराठी माणसासाठी, मराठी भाषेसाठी, मराठी संस्कृतीसाठी आणि अस्मितेसाठी अत्यंत तडफडणारं व्यक्तिमत्व आहे. आणि त्याच्यामुळे मला असं वाटतं की राज ठाकरे साहेब मुंबईसाठी आणि मराठी माणसांच्या हितासाठी, अस्मितेसाठी योग्य काय असेल तो नक्की निर्णय घेतील याची मला पूर्ण खात्री आहे. त्याच्यामुळे तो निर्णय आम्ही त्यांच्यावर सोपवलेला आहे.
दुसरीकडे शिवसेनेला मदत होईल अशी भूमिका राष्ट्रवादीनंही घेतली आहे. काँग्रेसला सोबत घेऊन सपा, MIM अशा छोट्या पक्षांसह महापौर पदाचा उमेदवार देण्याची तयारी केली आहे.
ज्या प्रकारे पवारसाहेबांनी नांदेडमध्ये संकेत दिलेले आहे की भाजपसोबत कुठल्याही प्रकारे कुठेही राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष जाणार नाही, त्याचबरोबर शिवसेनेसोबत पण जाण्याची आमची कुठलीही तयारी किंवा इच्छा नाही. मुंबईमध्ये काँग्रेससोबत चर्चा करून संयुक्त रणनीती तयार करू वेळ आली तर आम्ही धर्मनिरपेक्ष पक्षातर्फे एखादा उमेदवार पण उभा करू, पण आमचा या पक्षांना पाठिंबा देण्याचा कुठलाही मानस नाही.
अपक्ष शिवसेनेसोबत गेलेत, MIM भाजपसोबत येणार नाही, काँग्रेसचा पाठिंबा भाजप घेणार नाही, राष्ट्रवादीनं तर भाजपला आधीच नकार दिलाय, मनसेनंही मराठी अस्मितेला महत्त्व दिलंय. त्यामुळं भाजपला 82 वरून पुढं सरकण्यासाठी फोडाफोडीची जादू ही करावीच लागेल.
जरी कुठल्याही पक्षाचा अन्य पक्षाचा पाठिंबा मिळाला नाही तरी भाजपाने आणि ती निवडणूक लढवली आणि शिवसेना भाजपातच निवडणूक झाली तर ज्यांची मतं जास्त आहेत त्यांचा उमेदवार निवडून येईल, त्यांचा महापौर होईल. आजची परिस्थिती पाहता शिवसेनेचं संख्याबळ म्हणजे ते भाजपापेक्षा आधीच 2ने पुढे आहेत आणि त्यांच्याकडे जवळपास 4 सदस्यांचा आत्ता ऑलरेडी पाठिंबा आलेला आहे, तर ते गृहीत धरता मला वाटतं की त्यांचा महापौर होऊ शकतो. अर्थात त्या दोन पक्षामध्ये तडजोड झाली नाही तरच मग निवडणूक होईल.
9 तारखेला शिवसेनेच्या उमेदवाराला मतदान करण्यासाठी कोण हात वर करतं किंवा कोण मतदानापासून दूर राहतं यावर महापौर पदाच्या खुर्चीचं भवितव्य ठरणार आहे. पण कुणाची हजेरी असावी आणि कुणाची नसावी यासाठी पडद्यामागचं राजकारण आत्तापासूनच सुरू झालंय. Bureau report, ABP Majha.